MH Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
सुरुवातीला स्थानिक विरुद्ध बाहेरचा असा प्रचार, त्यानंतर मराठा आणि ओबीसी मतदारांची फाळणी करून होणारं ध्रुवीकरण आणि आता शेवटच्या टप्प्यात परस्परांची मतपेढी फोडण्याचे होत असलेले जोरदार प्रयत्न. अशा पद्धतीनं Parbhani loksabha मतदारसंघात महायुती Mahavikas aghadiचे उमेदवार राजकीय अस्तित्वासाठी प्रयत्नांची शिकच करताना दिसत आहेत. मतदान आठवड्यावर गेलेले असताना जातीय समीकरणांची आकडेमोड आणि फेरमांडणी सुरूच आहे. परभणी मतदारसंघात शिवसेनेचे खासदार Sanjay Jadhav, रासपचे Mahadev jankar यांच्यात लढत होते आहे. या लोकसभा मतदारसंघावर असलेले शिवसेनेचे वर्चस्व मोडीत काढण्यासाठी महायुतीचे सर्व स्थानिक नेते झाडून पुसून कामाला लागले आहेत. वरिष्ठ पातळीवरूनही महायुतीतल्या प्रमुख तीन राजकीय पक्षांची ताकद परभणीसाठी एकवटली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला परभणीत हातपाय पसरता आले नाहीत आणि फूटही पाडता आली नाही, म्हणून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवरचा राग या सेनेला काढायचा आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बारामती मतदारसंघ सुरक्षित करण्यासाठी जानकर यांचं सहकार्य हवंय. परिणामी अजित पवारांची राष्ट्रवादी हे जानकर यांच्यासाठी झटताना पाहायला मिळत आहे. विद्यमान खासदार Sanjay Jadhav यांच्या विरोधात भाजपनं आक्रमक प्रचार चालवला आहे. 10 वर्षांच्या खासदारकीच्या काळात जाधव यांनी नेमकं केले काय, असा प्रश्न महायुतीच्या नेत्यांकडून यानिमित्त उपस्थित होतोय. महायुतीचे उमेदवार Mahadev jankar यांनी याच मुद्द्यावर खासदार जाधव यांच्यावर टीका सुरू केली आहे. परभणीत रस्ते धड नाहीत, उद्योगधंदे नाहीत, पिण्यासाठी पाणी नाही, आरोग्य सुविधा नाहीत, खासदारांचा निधी मोठ्या प्रमाणात खर्चित आहे असा आरोप जानकर यांनी केला आहे. दुसऱ्या बाजूने खासदार जाधव यांच्याकडून भाजप विरोधी प्रचाराची धार तीव्र करण्यात आली आहे. राजकीय आकसापोटी जिल्ह्यातल्या विकास कामांमध्ये खीळ घालण्याचा प्रयत्न भाजपने केला आहे. निधी अडवला, स्वार्थासाठी राजकीय पक्ष फोडले असा आरोप खासदार जाधव यांनी केला आहे. सुरुवातीला परस्परांविषयी अंतर राखून टीका करणारे हे दोन्ही उमेदवार शेवटच्या टप्प्यावर एकेरीवर आल्याचं पाहायला मिळत आहे. मतविभागणीवर महायुतीनं लक्ष केंद्रित केलं आहे. मराठा मतांचे विभाजन करण्यासाठी अगदी वरिष्ठ पातळीवरून हालचाली झाल्या आहेत. रिंगणात चर्चेतले मराठा उमेदवार उतरवण्यासाठी पडद्याआड बऱ्याच घडामोडी घडल्या. दोन्ही बाजूंनी मतविभागणी टाळण्याचा प्रयत्न सुरू आहेत. प्रतिस्पर्धेच्या प्रभाव क्षेत्रातील मतदान फोडण्यावर सध्या दोघांनी लक्ष केंद्रित केलं आहे. भाजपचा परंपरागत मतदार ओबीसी यावर जानकर यांची मदार आहे, तर मराठा आणि मुस्लिम या मतांवर जाधव यांचे गणित अवलंबून आहेत. दलित मतदारांना दोघांनीही गृहीत धरलंय. मतदारसंघातील एकूण मतदार संख्या 21 लाख एवढी आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला पराभूत करण्यासाठी भाजपची नेतेमंडळी परभणीत तळ ठोकून आहेत. यावरून ही झुंज किती निकाराची आहे याची कल्पना येईल.
रिंगणात 34 उमेदवार असले तरी मुख्य लढत ही खासदार जाधव आणि विरुद्ध Mahadev jankar अशी होईल. शेवटच्या टप्प्यात ती अटीतटीची झाली आहे. मराठवाड्यातील संभाजीनगर, परभणी आदी मतदारसंघामध्ये नेहमी खान हवा की बाण हवा असा प्रचार शिवसेनेकडून केला जातो. यंदा शिवसेनेची भिस्त मुस्लिम मतांवर आहे. साहजिकच बाण की खान हा मुद्दा मागे पडला आहे.